पुण्याच्या Vaishnavi Hagawane प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या प्रकरणात रोज नवनवीन धक्कादायक माहिती समोर येत आहे. वैष्णवीचा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आला असून त्यामध्ये तिच्या शरीरावर मारहाण केल्याच्या अनेक जखमा आढळून आल्या आहे. त्यामुळे आत्महत्येपूर्वी वैष्णवीला बेदम मारहाण करण्यात आल्याचे आता स्पष्ट झाले आहे. वैष्णवीने आत्महत्या केली नसून तिचा खूनच करण्यात आला आहे, असा आरोप तिच्या वडिलांनी केला. पोस्टमार्टमच्या अंतिम अहवालातही तिच्या शरीरावर मारहाणीच्या 29 जखमा असल्याची माहिती वैष्णवीच्या वडिलांनी दिली आहे. तसेच पिंपरी चिंचवड पोलिसांनी देखील हे मान्य केलं आहे.
सर, वैष्णवीच्या शवविच्छेदन अहवालातून वैष्णवीच्या अंगावरती काही जखमा असल्याचं निदर्शनास येते. एकूण वैष्णवीच्या अंगावरती किती जखमा होत्या या संदर्भात काय माहिती समोर आली?
यामध्ये PM notes उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामध्ये एकूण 30 जखमांचा उल्लेख आहे आणि तो तपासाचा भाग म्हणून त्या शवविच्छेदन अहवालाचं विश्लेषण या बाबतीत हा एक तपासाचा भाग आहे.
वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी सांगितले की वैष्णवीचा पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तिच्या शरीरावर 29 जखमा आढळल्या आहेत. त्यामधील 15 जखमा या 24 तासाच्या आतल्या आहेत. त्यामुळे तिचा मारहाण करून खून करण्यात आला. अनिल कसपटे यांच्या आरोपानंतर एकच खळबळ उडाली आहे. आता Vaishnavi Hagawane हिने खरंच आत्महत्या केली की तिचा खून करण्यात आला हे पोलीस तपासात उघड होईलच, परंतु जर पोलिसांनी प्रामाणिक चौकशी केली तर. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.